हा ना, या आधी भेटलेलं मोड ना, या आधी भेटलेलं हे बिरानो.
नाही बघा. पाठी कशी हातात नको बोल ना, पिसलू नको ना. पाठीमागे धर पटकन.
अग ग ग ग. चिंबोऱ्या मोडायला लावल्यात आपण.
ते आहे ना Chimbori आणून द्या.
काय चिंबोऱ्या आणू दुसऱ्या चिंबोऱ्या मोडलेल्या आहेत. दिसतात का? हा ना, या आधी भेटलेलं मोड ना, या आधी भेटलेलं हे बिरानो.
नाही बघा. पाठी कशी हातात नको बोल ना, पिसलू नको ना. पाठीमागे धर पटकन.
अग ग ग ग.
मी झाले सोडून दिली. दोन्ही मांदे तू मांदी आहे नाही तो भरलेला असं पक्का.
नाही, हे भरलेलं काय मला पाणी
पाणी उडून गेलं.
मम्मी नाव लिहून ठेवा त्याच्यावरती.
अशा चिंबोऱ्या मोडायच्या. अरे अरे अरे, खतरनाक होतो छोटूसा. हे छोटे मिया, हे बडे मिया. बघ कसा चिंबोऱ्या संपल्या.
ती हे पडलं हे बाहेर मोठ
त्याचा काय राप्पा जीव आहे.
मग त्याला काय झालं मग?
या बारीक आहे पाक्षीचा.
तुम्ही अख्खा खाली गलवलीस तुला मी
मग तू तिकडं घेऊन बसला होतास टोपडा तुझ्या जवळ.
हो मी त्यात गलवून द्यायला मग काय
मैं क्या करू हे बाई. बाबा, आता हे गलणारच ना, धुतल्यात कुठं.
नाही दोन नको आता द्या ते टाकते.
हे बघ मस्त अशा आज आमच्याकडे Chimbori बनणार मस्त दुपारच्याला.
आज चिंबोऱ्या.
हे मस्त तीन मोठे आहेत ना आप्पा. आज परत टाकणार आहेस?
मग
याला खुराक लागतंय. आणि बघू आज संध्याकाळी आप्पाच्या सोबत जाईल मी.
आज वरती टाकता वरती तेलाची
हा हा, मम्मी पण येईल. हे बघा, मग येऊ ना.
तिकडे एवढी केस बरा मग ते काय सकाळच्या आणल्या मग बघायला इकडे करायला.
हे बघा, हे चला.